अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं प्लस स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच गुरुवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर गुरुवारचा दिवस हा सगळ्याच स्वामी भक्तांच्या अगदी आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. बघा, गुरुवारी केलेल्या उपायांनी आपलं गुरुबळ मजबूत होतं. मला नेहमी खूप कमेंट्स असतात की ताई गुरुबळ मजबूत कसं करायचं, गुरुबळ मजबूत होण्यासाठी काहीतरी उपाय सांग. तर मी तुम्हाला नेहमीच सांगत असते की गुरुवारच्या दिवशी गुरूंची अधिकाधिक सेवा करा. गुरुवारच्या दिवशी विशेष असे काही उपाय करा की ज्यामुळे तुमचं गुरुबळ जे आहे ते मजबूत होईल. बघा, आपले बाकीचे सगळे ग्रह कमकुवत असतील आणि आपला जर गुरुग्रह मजबूत असेल ना तर आयुष्यात काहीच फरक पडत नाही, कारण आपला गुरु आपल्या सगळ्या संकटातून, दुःखातून, विघ्नांतून आपल्याला तारून नेतो. पण जर तुमचा गुरुबळ कमकुवत असेल आणि बाकीचे सगळे ग्रह मजबूत असतील तर साक्षात देवही काहीच करू शकत नाही. म्हणून मी नेहमी सांगत असते की ज्याच्याही आयुष्यात खूप संकट येत आहेत, अडथळे खूप आहेत, कशात यश मिळत नाहीये, सतत अडचणी वाढत आहेत, सतत जीवनात दुःख आहे, त्याने आपल्या गुरूंची सेवा करा. एका महिन्याच्या आत तुमचं संकट, दुःख, विघ्न सगळं काही समाप्त होईल. आजच्या या व्हिडिओमध्ये हाच एक उपाय सांगणार आहे, जो उपाय केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दारिद्र्य आहे ते दारिद्र्य संपेल, संकट असतील ते संकटातून मुक्तता होईल. आयुष्यामध्ये जर तुम्हाला सतत अपयश येत असेल तर त्या अपयशातून तुम्हाला यशाची प्राप्ती होईल, तुमची, तुमच्या घराची आणि तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. आता <coughs> काय उपाय आहे, कसा करायचा आहे, हे सगळंच पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. <coughs> फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, फक्त एक गुरुवार तुम्हाला दिव्यात ही वस्तू घालायची आहे. फक्त एक गुरुवार हा उपाय करा. पुढचा गुरुवार येण्याच्या आत तुमचं कितीही कठीणातील कठीण काम झालंच म्हणून समजा. यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा. आता जो रेग्युलर तुम्ही दिवा लावताय तो दिवा घेतला तरीही चालेल, किंवा वेगळा दिवा लावायचा असेल तर तुम्ही वेगळा दिवा घेतला तरीही चालेल. देवघराच्या समोर जिथे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती फोटो असेल, देवघरामध्ये जिथे आपली माता लक्ष्मीची मूर्ती किंवा टाक असेल त्याच्यासमोर तुम्हाला हा एक दिवा लावायचा आहे. दिवा शुद्ध, स्वच्छ, घासलेला असावा आणि त्याच्यामध्ये शक्यतो तूप असावं. नसेल तर तुम्ही तेल टाकलं तरीही चालेल. ठीक आहे. दिव्यामध्ये 2 वातींची पिळून एक वात घालायची आहे. दिव्याच्या खाली एक आसन घालायचं आहे. त्याच्यासाठी मूठभर तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवल्या तरीही चालेल. दिव्याला हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक आणि 5 बोटं हळदी कुंकवाची लावायची. बघा, इच्छाप्राप्तीचा कुठला दिवा लावत असाल किंवा कुठलीही सेवा सिद्ध होण्यासाठी जर तुम्ही दिवा लावत असाल, दीपव्रत करत असाल तर आपण त्या दिव्याला सगळ्यात अगोदर हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढतो आणि त्याच्यानंतर त्या सेवाची सुरुवात करतो. म्हणून हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एका छोट्या वाटीमध्ये मोजून 5 खडी साखरेचे खडे घ्यायचे. खडी साखर छोटी असते ती नाही, मध्यम असते तीही नाही, मोठे मोठे जे अख्खे खडी साखरेचे तुकडे असतात, जे नॅचरली नैसर्गिक असतात. ठीक आहे. तर तुम्हाला याच अख्ख्या गोलवाल्या खडी साखरेचे 5 तुकडे घ्यायचे, छोटे छोटे खडी साखरेचे 5 तुकडे आणि त्याच्यासोबत केशराच्या 5 काड्या. बघा, केशर तुम्हाला बाजारातही मिळेल, घरात जर असेल तर तोच घ्या. सहसा केशर मिळणं मुश्किल आहे कारण तो खूप महाग आहे, पण तरी पण प्रयत्न करा, कारण या उपायासाठी आपल्याला केशर असणं आवश्यक आहे. ठीक आहे. केशराच्या 5 तुम्हाला काड्या घ्यायच्या आहेत, 5 खडीसाखरेचे तुकडे घ्यायचे आहेत आणि 5 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. दुसऱ्या एका वाटीमध्ये एक चिमूटभर हळद घ्यायची आहे. आता काय करायचं, आपला उजवा हात घ्यायचा. उजव्या हातामध्ये एक खडीसाखरेचा तुकडा ठेवायचा, एक लवंग ठेवायचं आणि जे केशर घेतलेलं आहे ते संपूर्ण हळदीमध्ये मिक्स करून ते केशर या उजव्या हातावरती ठेवून द्यायचं. म्हणजे लवंग, खडीसाखर आणि केशर आणि त्याच्यासोबत चिमूटभर हळद. ठीक आहे. या सर्व गोष्टी उजव्या हातामध्ये ठेवून हाताची मूठ बंद करायची. एक वेळा महालक्ष्मी अष्टकम, नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्ते, संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. त्यानंतर एक वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा. महाराजांना आणि माता लक्ष्मीला घरातील दारिद्र्य संपण्यासाठी, घरात बरकत आणण्यासाठी, घरामध्ये पैशांचा ओघ वाढण्यासाठी, धनसंपत्तीत वृद्धी होण्यासाठी प्रार्थना करायची की हे माता लक्ष्मी, माझ्या घरामध्ये असलेले दारिद्र्य समाप्त कर, माझ्या घरातील गरिबी कुठेतरी कमी कर, माझ्या घराकडे पैशांचा ओघ वाढू दे, माझ्या घराची प्रगती होऊ दे, माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला यशाची प्राप्ती होऊ दे, माझ्या घराची भरभरून प्रगती होऊ दे, असं मनापासून तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे जे हातामध्ये होतं म्हणजे केशर, लवंग आणि खडीसाखर हे दिव्यात अर्पण करायचं. दिव्याला एक आसन द्यायचं. पुन्हा दुसरा खडीसाखरेचा तुकडा घ्यायचा, लवंग घ्यायचं, पुन्हा <clears throat> जसं सांगितलेलं आहे सेम त्याच पद्धतीने हाताची मूठ बंद करायची. एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचा. बघा, गुरुवारचा दिवस हा भगवान श्री विष्णूसाठी समर्पित आहे आणि त्यामुळे आपण गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीचे व्रत करत असतो.
म्हणजे गुरुवारचा दिवस हा भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, दत्त महाराजांना प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी आणि आपलं गुरुबळ मजबूत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. म्हणून मी तुम्हाला म्हटलं महालक्ष्मी अष्टकम एकदा म्हणायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक जप करायचा आहे, ज्यामुळे आपलं गुरुबलही मजबूत होईल. ठीक आहे. असे पाचीच्या पाची खडीसाखरेचे तुकडे, पाचीच्या पाची लवंग, केशर हे तुम्हाला एक एक करत त्या दिव्यामध्ये अर्पण करायचे आहे. करून झालं की त्याच्यानंतर या दिव्याला एक उदबत्ती ओवाळायची आहे, मनापासून प्रार्थना करायची आहे आणि हा लावलेला जो दिवा आहे तो रात्रभर प्रज्वलितच ठेवायचा, रात्रभर पेटताच ठेवा. आता ही सेवा कधी करायची तर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकतात, सकाळपासून करू शकतात, म्हणजे सकाळी करू शकतात, दुपारी करा, सायंकाळी करा, कुठल्याही वेळात करा चालेल, फक्त गुरुवारच्या दिवशी करायचे आहे. रात्रभर हा दिवा पेटता ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाला तर सकाळी दिवा विझलेला असेल तर काय करायचं, या दिव्यामध्ये घातलेले जे खडीसाखरेचे तुकडे, आता मोठे खडीसाखरेचे तुकडे असेल त्याच्यामुळे ते विरघळणार नाही. हे खडीसाखरेचे तुकडे तुम्हाला त्या दिव्यातून बाहेर काढायचे आहेत. केशर जर पॉसिबल असेल तर तेही बाहेर काढा आणि त्याच्यासोबत घातलेल्या ज्या लवंग आहेत त्या लवंगाही तुम्हाला बाहेर काढायच्या आहेत. त्याच्यानंतर ह्या सर्व ज्या वस्तू आहेत ह्या तुम्हाला एखाद्या विड्याच्या पाण्यात ठेवायच्या आहेत. विड्याचं पान म्हणजे ज्याला नागवेलीचं पान असं म्हणतो आपण, खाऊचं पान असं म्हणतो, पूजेचं जे पान असतं त्याच्यामध्ये ह्या सर्व वस्तू तुम्हाला घालायच्या आहेत आणि त्या याची पोटली करायची आहे. समजा हे पान आहे, त्या पानामध्ये या वस्तू ठेवून त्याची अशी गोल घडी करायची आहे आणि त्याला लाल रंगाचा कलावा बांधायचा आहे. कलावा बांधून झाला की त्याच्यानंतर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे वाहतं पाणी असेल, नदी असेल, तलाव असेल, छोटासा ओढा असेल तर तिथे जायचं आणि या घातलेल्या ज्या वस्तू आहेत म्हणजे विड्याच्या पाण्यात ज्या बांधून ठेवलेल्या वस्तू आहेत त्या त्या वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायच्या. सोडून देत असताना इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची पुन्हा एकदा आणि तुमच्या आयुष्यातील गरिबी, दारिद्र्य, दुःख हे सगळं काही संपलं आहे, सगळं काही दुःख या वस्तूंसोबत निघून जात आहे असं मनामध्ये तुम्हाला पूर्ण चित्र उभं करायचं आहे आणि मग घरी निघून येऊ शकता. हा उपाय तुम्ही एक गुरुवारही करू शकता, हा गुरुवार तुम्ही 3 गुरुवार करू शकता, 5, 7, 11, तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे गुरुवार हा उपाय करायचा आहे. आता समजा एक गुरुवार हा उपाय केला, कुणाला 100% फरक येईल, कुणाला 50% येईल, कुणाला 40% येईल. वाटलं तर पुढचा गुरुवार करा, पुढच्या गुरुवारमध्ये अजून 40% फरक येईल, त्याच्या पुढच्या गुरुवारमध्ये पूर्ण जे काही काम असेल ते होऊन जाईल. बघा या उपायाने असंख्य पटीने तुम्हाला लाभ होईल. हळद असेल, केशर असेल, खडीसाखर असेल, ह्या सगळ्या वस्तू आपल्या गुरु आणि शुक्र ग्रहाशी निगडीत आहेत. जेव्हा तुम्ही या वस्तू आजच्या दिवशी दिव्यात अर्पण कराल, अभिमंत्रित करून अर्पण कराल, तेव्हा तुमचा शुक्रग्रह आणि तुमचा गुरुग्रह दोनही ग्रह मजबूत होतील. गुरुग्रह मजबूत झाल्यामुळे तुमच्या पाठीशी अखंड गुरूंची कृपा राहील आणि शुक्रग्रह मजबूत झाल्यामुळे तुमच्या आयुष्यातील जे धनाचे मार्ग आहेत ते मोकळे होत जातील. ज्याचाही शुक्र मजबूत असतो तो आयुष्यात मालामाल बनतो. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते, या दोघांची जेव्हा युती तुमच्या आयुष्यात होईल ना तेव्हा कुठल्याच गोष्टीची कमतरता तुम्हाला भासणार नाही. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.